वहिनी, वीर धरणाच्या काळ्या पाटीचे खेकडे आलेत, चला. 20 किलो असतील, चला.
आपले वीर धरणाचे खेकडेच लय भारी, आता पुणेकरांना खायला घालू. खेकडा टाक. अहो, आता ते पण होता, आता आपण पुणेकरांना खायला घालू.
काउंटरला नाही विकून.
खेकड्याचा काढा. वर धरा, वर धरा, वर धरा.
लय भारी.
एकच नंबर.
चला बाबा, उशीर झालाय, खूप उशीर झालाय. अरे खेकडा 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 खेकडा.
चावल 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 चावल.
काळ्या पाटीचा, काळ्या पाटीचा, पायाकडे आला, पायाकडे आला. फोटो दाखव, फोटो दाखव.
अस्सल चुलीवरची भाजी करून पुणेकरांना खायला घालू.
काळ्या पाटीचा खेकडा. चल. ठेवा बांधून. चला नीट करू.
चला आता नीट करू.
पकडायची पद्धत कशी आहे तुमची?
हे काय असं खालून धरायचं ते.
हे पकडताना पाठीमागच्या बाजूने पकडायचा आणि ते नागे असा उलटा करायचा त्याचा. हा बराच मोठा आहे.
लय मोठे साईज.
अरे.
अस्सल गावरान. हा पेंद्या.
हा.
ही चौकी नांगी.
चौकी नांगी.
हो, या दोन असतात एका खेकड्याला दोन.
हा.
सगळ्यात जास्त धोकादायक याच असतात.
हा.
आणि या बाकीच्या नांग्या, या दोन तोडल्यानंतर, चावक्या नांग्या तोडल्यानंतर आपण त्याला सहजासहजी हातात पकडू शकतो.
पकडू शकतो.
आणि बाकीच्या या ज्या नांग्या असतात, ह्या एकूण 8 नांग्या असतात एका खेकड्याला.
हा.
याचा आपण टेचून याचा रस्सा वगैरे बनवतो आणि याचा पेंद्याचा आणि चावक्या नांग्यांचा तुम्ही फ्राय बनवून त्याचा, या अशा चावक्या नांग्या आणि या पेंद्यांचा फ्राय बनवला जातो आणि या अशा नांग्यांचा फ्राय बनवला जातो आणि या दुसऱ्या ज्या बाकीच्या उरलेल्या नांग्या असतात याचा टेचून रस्सा बनवला जातो.
हा. हा.
हे काय नांग्या आता पाट्यावर टेचून घेऊ आणि टेचल्यानंतर मग आपण त्याचा रस्सा काढू. हे काय हे नांग्या आहेत आणि हे पेंदे आणि ह्यो मेंदू ह्यो रश्श्यामध्ये टाकायचा. मग ह्या नांग्याच्या टेचलेल्या नांग्या आणि मेंदू ह्याने रस्सा खूप छान होतो. हो का आता ह्या नांग्या वाटल्यात, आता आपण ह्याच्यात धुवून घेऊ याचं पाणी, मग मग आपल्याला रश्श्याला चवीला टेस्ट चांगली येते.
झाल्या आता धुवून झाल्या. आता बनवूया खेकडा रस्सा. हे बघ याला टोप. हे बघा तेल ओतले. आता तेल गरम होऊन द्यायचं चांगलं. आलं पेस्ट टाकी ते. आलं पेस्ट टाकली. आता आलं पेस्ट हलवून घेते. काळा मसाला खेकड्याचा टाकीते. काळा मसाला खेकड्याचा, काळ्या मसाल्याने चव येते खेकड्याच्या रश्श्याला. हे का आता काळा मसाला टाकून झाला आहे. चवीनुसार मी आता थोडासा कांदा मसाला टाकते. थोडासा घरगुती काळा मसाला बनवलेला आहे सुका, तो टाकीते. हे हो का कांदा मसाला थोडा चवीपुरता टाकला आहे आणि घरी बनवलेला काळा मसाला. आता ह्या काळ्या मसाल्याची सगळ्यांना आमच्याकडे चव आवडते. आम्ही काळा मसालाच कायम वापरत असतो. आता हळद टाकी. ही हळद आमची घरची, ही घरी बनवायला माझ्या आईने मला शिकवलेली आहे. आता खेकडा टाकीते. हे नांगुडे टाकले. आता हे पेंदे टाकायचे. हलवून घेऊ आपण. आणि हे पाणी आपण टिचून नांग्या काढलेल्या पाय खेकड्यांचे ते ओतूया त्यामध्ये. हलवून घेऊ जरा. हा मेंदू आपण रशामध्ये टाकूया आणि टाकून आपण हलवून घेऊया. हो का हे मीठ आता चवीपुरतं टाकून घेऊ. आता पाणी होतो आपण. हे का बाजाला आपल्याला आता एवढं एवढा भरपूर झाला. आता आपण हलवून घेऊ आणि जरा शिजून देऊ. झाकण ठेवूया. झाकण काढू. आता कोथमीर टाकूया चवीपुरती. मग रशाला चव येते. आता झालेला आहे तयार. ह्यो खेकडा रस्सा, ही खेकडा फ्राय, ही सुकट, लिंबू. ह्या बाजरीच्या 2 भाकरी आपण थाळीला देत असतो.
काळा रस्सा.